हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर आता वाजलेलं आहे सकाळचे पावणे सहा आणि स्वराचं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे स्वराच्या स्कूलमध्ये तिला सोडवायला. चला तर मग नंतर भेटूयात पुढे. तर आता आम्ही स्वराच्या स्कूलमध्ये आलेलो आहे. तर हा आहे तिचा classroom. तर बरेचसे स्टुडंट अजून येतात ते आणि आज बाहेर खूप थंडी आहे. तर आता बरेच जण आलेले आहे आणि टीचर इथे अटेंडन्स घेत आहेत. तर आम्ही सव्वा सहा वाजता स्कूलमध्ये पोहोचलेलो होतो. तर आता साडेसात वाजलेले आहे आणि आता सगळे निघाले आहेत tripला. तर इथं लहान मुलांमध्ये जरा जास्तच उत्साह आहे आणि सगळीच मुलं खूप एक्साइट आहे tripला जाण्यासाठी. तर हे सगळे स्वराचे क्लासमेट आहे आणि प्रत्येक टीचर आपल्या आपल्या वर्गाची काळजी घेतात ते. तर इथे चार बसेस लाईनीने उभ्या आहेत. तर तिसरी आणि चौथीचे दोन दोन वर्ग असे चार वर्गाच्या ह्या चार बसेस आहेत.
जागा नाही भेटली आतमध्ये. हा. सॉरी, तीच आहे ना? कोणत्या काय?
स्वराज
ती प- पलीकडचे कोण आहे?
ध्रुवी ध्रुवी आहे, ध्रुवी.
तिची मैत्रीण आहे ती का दुसरी आहे?
नाही नाही, ती पण चांगली.
हा, तीच मैत्रीण आहे तिची ती.
तर फायनली बस आता tripला निघालेली आहे. Bye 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 करा दीदीला. बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय.
गेली दिदा. ओ बाय बाय करा.
नाही.
बरोबर चल. स्वराला सोडून आम्ही चाललेलो आहे आता घरी.
नाही.
मग कुठे चाललो?
नाही. निम्मत करायला चाललोय.
काय करायला?
निम्मत करायला चाललोय.
विमान खेळायला एवढ्या सकाळी?
पण काय चाललोय?
आता वाजलेले आहे सकाळचे दहा आणि आम्ही सर स्वराला सकाळी सोडून साडेसातला घरी आलेलो आहे. तर आता झालेला आहे नाश्त्याचा टाईम. तर चला तर मग बघूया नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे ते. इथे नाश्त्यामध्ये बनवलेले आहे गरमागरम ऑनियन पराठे. तर आत्ताच माझे ऑनियन पराठे बनवून झालेले आहे. तर आम्ही करणार आहे सकाळचा नाश्ता. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. तर स्वराला सोडून आम्ही सकाळी साडेसात वाजता रिटर्न आलो. त्याच्यानंतर घरातली कामं वगैरे होती ती आवरली आणि आता झालेला आहे नाश्त्याचा टाईम. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. मी इथे पित आहे चहा. तर तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत चहा प्यायला. दुपारच्या जेवणामध्ये केलेला होता पावटा भात आणि थोड्या वेळाने आता संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर सकाळची tripची बस संध्याकाळी उशिरा येणार आहे, कमीत कमी दहा तरी वाजणार आहे. तर तिला यायला उशीरच होईल. तर माझी बाकीची सगळी कामं वगैरे उरकलेली आहे आणि आता फक्त संध्याकाळचा स्वयंपाक करायचा बाकी आहे. तर इथं शौर्य पेपा पिगचं कार्टून पाहतोय. शौ हाय कर,
नाही.
हाय कर बाबू.
नाही.
तू काय करतो?
पेपर बघतो मी.
कसं बघतो पेपा? तुला पेपा आवडतो?
नाही. आवडतो.
तर स्वराला शौर्याला कार्टून खूप आवडतं. तर ते एकदा कार्टून बघायला लागले की आम्हाला काही चॅनल बदलून देत नाही. चला मग नंतर भेटूया. या सर्वांनी चहा प्यायला. पाहू शकता आता किती वाजलेले आहेत आणि आत्ताच माझा बच्चा घरी आलेला आहे. कशी होती बाळा सहल?
मस्त होती.
पाय दुखले का?
हो.
मज्जा आली ना? एन्जॉय केला का?
खूप.
चल आता फ्रेश हो आणि जेवून घे. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मी व्हेज पुलाव बनवलेला आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आताच आमचं संध्याकाळचं जेवण झालेलं आहे. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये व्हेज पुलाव होता. तर आज सकाळी आम्ही ऑनियन पराठे खाल्लेले, त्याच्यामुळे दुपारी पावटा भातच केला होता. आणि स्वराला सुद्धा आता थकल्यामुळे जास्त काही खायची इच्छा नसल्यामुळे आम्ही व्हेज पुलाव केला. स्वरा घरी आल्यामुळं आम्हाला खूप छान वाटायला लागलेलं आहे. तर I hope की तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.